खैरे साहेब खासदार असताना माझ्या गावासाठी एक रुपयाचा सुद्धा निधी त्यांनी दिला नाही.
इम्तियाज जलील खासदार होते, त्यांनी ग्रामीण भागाकडे काहीच लक्ष केलेलं नाही. त्यांनी फक्त एक ठराविक जातीशी त्यांनी लक्ष करून त्यांनाच फक्त निधी, त्यांचा खासदार निधी दिलेला आहे. इतर समाजाला त्यांनी कुठल्याही प्रकारचा निधी दिलेला नाही.
ठाकरेंशी त्यांनी बेमानी केलेली आहेत असं वारंवार टीका केली जाते दानवे आणि खैरेकडून, काय सांगा?
गद्दारी नाही केलं त्यांना, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन पुढे चाललेले आहे ते. आणि विकासावरच भर दिला पाहिजे. निष्ठेने काय पोट नाही भरत. आमच्या तालुक्यामध्ये हजारो कोटीचे काम चालू आहे भुमरे साहेबांचे.
लोकांनी यांना लोकप्रतिनिधी कशासाठी निवडून दिलं तर का यांनी कामं करावं. सतत तुम्ही फक्त धर्माचा जातीचा आधार घेऊन निवडून यायचं आणि कामं करायचे नाही. गळ्यात रुद्राक्ष, हातात रुद्राक्ष आणि वर्तणूक एक सोयीची नाही.
शिवसेना शिंदे गटाकडून अर्थातच महायुतीकडून आज संदीपान भुमरे छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीतून आपला अर्ज दाखल करतायत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे छत्रपती संभाजीनगरमध्ये येणार आहेत आणि या ठिकाणी शक्ती प्रदर्शन करण्यात येत आहे. क्रांती चौकामध्ये प्रचंड अशी गर्दी या ठिकाणी जमलेली आहेत. प्रचंड कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. कार्यकर्त्यांच्या नेमके भावना काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल, आज संदीपान भुमरे अर्ज दाखल करतायत, वाटतंय संदीपान भुमरे यांचा विजय होईल?
निश्चितच 100% संदीपान भुमरे यांचा या ठिकाणी संभाजीनगर लोकसभेत 100% विजय होणार आहे.
एवढा विश्वास आपल्याला का वाटतोय की भुमरे हे निवडणुकीमध्ये विजय होतील?
मी वैजापूर तालुक्यातील भगावचा सरपंच असून मागच्या 4 टर्मला खैरे साहेब खासदार असताना माझ्या गावासाठी एक रुपयाचा सुद्धा निधी त्यांनी दिला नाही. आणि भुमरे साहेब ज्यावेळेस पालकमंत्री झाले तर माझ्या गावात कमीत कमी 50 लाखाचे काम भुमरे साहेबांनी दिले. त्यामुळे मी 100% आत्मविश्वास सांगतो की भुमरे साहेब 100% निवडून येतील.
चंद्रकांत खैरेला यावेळेस विरोध का होतोय ग्रामीण भागातून?
खैरे साहेबांनी 20 वर्ष खासदार असताना कुठल्याही प्रकारच्या ग्रामीण भागात कुठं कामच केलं नाही, त्यामुळे ते त्यांचे काही म्हणजे ते निवडून येऊ शकत नाही.
दादा, आपण जर पाहिलं तर अंबादास दानवे असेल किंवा चंद्रकांत खैरे असेल यांच्याकडून वारंवार टीका केली जाते की संदीपान भुमरे यांनी बंडखोरी केलेली आहे, बाळासाहेब ठाकरेंच्या विचारासोबत गद्दारी केली आहे, काय वाटतंय?
नाही, त्याच्याविषयी मी काही बोलू शकत नाही, पण मी फक्त कामाच्या बाबतीत बोलतोय की भुमरे साहेब पालकमंत्री झाल्यानंतर त्यांनी भरपूर कामं केलेले.
दादा, काय सांगाल, वारंवार संदीपान भुमरे यांच्यावर टीका केली जाते की संदीपान भुमरे यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांशी गद्दारी केली आहे, खरी गद्दारी कोणी केली आहे?
हे भुमरे साहेबांनी गद्दारी केलेली नाही आणि ते विचार एक शिंदे साहेबाबरोबर ते एक विचाराचे सहमत आहे. जेवढे 40 आमदार आहे ते एक विचाराने बाजूला गेलेले, गद्दारी झालेली नाही.
वारंवार टीका केली जाते की संदीपान भुमरे हे बाहेरचे उमेदवार आहेत.
नाही, ते संभाजीनगर जिल्ह्यातलेच आहे, फक्त त्यांचा तालुका पैठण आहे, पण त्यांचं संभाजीनगर जिल्ह्यामध्ये MRES मध्ये त्यांचं जास्तीत जास्त काम आहे. विहिरीचे कामं जास्त आहे, गायगोठ्याचे कामं जास्त आहे. त्यांच्याकडे जे खातं आहे रोजगार हमी योजना, हे खात्यामार्फत त्यांनी संपूर्ण छत्रपती संभाजीनगरमध्ये जास्तीत जास्त कामं केलेली आहे.
आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तुमच्या संभाजीनगरमध्ये येत आहेत.
हो, त्यांचं छत्रपती संभाजीनगरमध्ये स्वागतच आहे आणि लोकसभेचे उमेदवार संदीपानजी भुमरे हे त्यांच्या नेतृत्वाखाली जास्तीत जास्त मताने विजयी होतील.
काय सांगाल, मागच्या 5 वर्षामध्ये इम्तियाज जलील यांनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं काही विकास कामं केलेत?
नाही, छत्रपती इम्तियाज जलील खासदार होते, त्यांनी ग्रामीण भागाकडे काहीच लक्ष केलेलं नाही. त्यांनी फक्त एक ठराविक जातीशी त्यांनी लक्ष करून त्यांनाच फक्त निधी, त्यांचा खासदार निधी दिलेला आहे. इतर समाजाला त्यांनी कुठल्याही प्रकारचा निधी दिलेला नाही.
काय नाव आपलं?
मी सुनील कारभारी कदम, बिलोनी.
बर, काय आपल्या गावामध्ये ग्रामीण भागामध्ये काय चर्चा आहे? कोणाचं जास्त वारं मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, पारडं कोणाचं जड आहे?
भाजप आणि शिवसेनेचं जास्त पारडा जड आहे.
बर, दादा काय सांगाल, संदीपान भुमरे आज अर्ज दाखल करतायत, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी येत आहेत, वाटतंय संदीपान भुमरेंना लीड मिळेल?
101%.
बर, का असा एवढा विश्वास आहे आपल्याला?
कामही भरपूर, कामं भरपूर आहे.
बर, चंद्रकांत खैरे यांनी काही कामं केले नाही मागच्या 20 वर्षांमध्ये?
काहीच कामं केले नाही, काहीच नाही कामं केले. 20 वर्ष वाया गेले जिल्ह्याचे.
बर, मागचे काही जे शिवसैनिक आहेत,
हा?
ते संदीपान भुमरेंकडे मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला दिसत आहेत. चंद्रकांत खैरेवर एवढी नाराजी काय?
नाही, त्यांनी कामं नाही केल्यामुळे ते फक्त इलेक्शनलाच लोकांमध्ये येतात.
हे खैरेचे कार्यकर्ते होते.
ते फक्त इलेक्शन असतंच काय कार्यक्रमामध्ये येतात. नाही त्याला हेच
बोला बोला.
नाही. खैरे साहेब नाराजी कार्यकर्ते अशी आहे का त्याने कामच केलं नाही, कार्यकर्त्याला कोणाला बोलवलं नाही. फक्त इलेक्शन आलं का कार्यकर्ते जवळ करतात ते. इलेक्शन संपलं काय घेणं देणं नाही.
दादा काय सांगाल, आज संदीपान भुमरे अर्ज दाखल करतायत, वाटतंय संदीपान भुमरेला लीड मिळेल?
100% लीड मिळाल. खैरे साहेबांना 20 वर्ष संभाजीनगरचे वाया घातले, एकही काम केलं नाही. संदीपान भुमरे साहेबांनी आमच्या ग्रामीणमध्ये, आमच्या चांदगावमध्ये जवळजवळ 7-8 कोटीचे काम केले. सगळे रस्ते नांदगाव ते चांदगाव असन, चांदगाव ते बिलवणी असन, बिलवणी ते भायगाव असन, असे एक नाही हजारो कामं भुमरे साहेबांनी केले. त्याच्याबरोबर त्यांना 100% लीड मिळाल. खैरे साहेबांमुळे 20 वर्ष या शहराचे वायाला गेले. साध्या पाण्याचा प्रश्न नाही सोडता आला त्यांना इथला, साध्या पाण्याचा प्रश्न नाही सोडता आला.
दादा एक बोला बोला. हा, बर,
चांगलं काम आहे मुख्यमंत्री साहेबाचं, चांगलं काम आहे, चांगलं काम.
केली जाते की संदीपान भुमरे जे आहेत ते त्यांनी गद्दारी केलेली आहेत, ठाकरेंशी त्यांनी बेमानी केलेली आहेत, असं वारंवार टीका केली जाते दानवे आणि खैरेकडून, काय सांगा?
गद्दारी नाही केलं त्यांना, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन पुढे चाललेले आहे ते. आणि विकासावरच भर दिला पाहिजे. निष्ठेने काय पोट नाही भरत. आमच्या तालुक्यामध्ये हजारो कोटीचे काम चालू आहे भुमरे साहेबाचे, त्यामुळं त्यांना निवडून यायला काय अडचण नाही.
भुमरे किती मतांनी निवडून येतील, काय विश्वास आहे?
लाखो मतांना निवडून, लाखो मतात लीड निवडून.
बर, काय सांगाल दादा?
कशाच्या बाबतीत?
संदीपान भुमरे विजयी होतील वाटतं तुम्हाला?
विजयी होतील.
एवढा विश्वास काय?
एवढा विश्वास याच्यासाठी आहे का त्यांनी ज्यावेळेस पालकमंत्री झाले तर समजा आमच्या तालुक्याचा विषय सांगू शकतो मी का तिथं मोठ्या प्रमाणात कामं झाले. MREGS मधून पेवर ब्लॉक असेल, गायगोठे असतील, विहिरी असतील, तर त्यामुळं त्यांना ग्रामीण भागातून प्रचंड प्रमाणात मतदान होईल त्यांना. दुसरी गोष्ट, हे जे म्हणता तर यांनीच उद्धव साहेबांनीच विचाराची जी बांधिलकी होती बाळासाहेबांची, बाळासाहेबांनी सांगितलं होतं ज्या दिवशी मी काँग्रेसची मला युती करायची वेळ आली मी माझा पक्ष विसर्जित करून टाकल. पण यांनी सत्तेच्या लालचीपोटी मुख्यमंत्री यांना व्हायचं होतं तर त्यांनी काँग्रेसची राष्ट्रवादीशी युती करून सत्ता स्थापन केली. तर ही विचाराची लढाई आहे. आणि ज्यावेळेस एखादी व्यक्ती चांगलं काम करते, प्रसिद्ध होते, तर भुमरे साहेबांनी चांगलं काम केलं, त्याच्यामुळे त्याच्यावर आरोप करायला यांना, कारण त्यांना त्याला टार्गेट केलं तरच यांचं काहीतरी भलं होईल. 20 वर्षात खैरे साहेबांनी सांगितलं पाहिजे का मी हे कामं केले, त्यांनी सांगितलं पाहिजे ना. आरोप विरोधक म्हणून करणारे करतील, पण यांना बी सांगता आलं पाहिजे ना की मी हे मोठे कामं, मेजर कामं केले खैरे साहेबांनी. आता मी जिल्हा परिषद मेंबर आहे 10 वर्षापासून, माझ्या मतदारसंघात 23 गाव आहे, एकाही गावात 1 रुपया नाही 20 वर्षात त्यांचा. मी 20 वर्ष त्यांच्या संघ काम केलं आणि परत ते उभं राहतात म्हणते मी असं ना रुद्राक्ष बांधायचं नाही, हिंदुत्व या नावावर काही नाही होत ना, कामं तर केले पाहिजे की नाही. त्यामुळे यावेळेस त्यांना त्यांच्या विरोधात प्रचंड लाट आहे. कमीत कमी वैजापूर तालुक्यात तरी त्यांना मतदान नाही होणार.
ग्रामीण भागामध्ये काय वार आहे सध्या, कशा पद्धती?
ग्रामीणच भागातले सर, आम्ही जिल्हा परिषद मेंबर ग्रामीण भागाचाच आहे मी, तर ग्रामीण भागातूनच मोठ्या प्रमाणात मतदान होईल.
बरं, मला एक सांगा, संदीपान भुमरेंवर टीका केली जाते काही दिवसांपासून की संदीपान भुमरे हे बाहेरचे उमेदवार आहेत, त्यांना आयात केलेलं आहे तिथे.
साहेब मला सांगा, संभाजीनगर जिल्ह्यातलाच एक उमेदवार आहे, आता बाहेरचा म्हणल्यानंतर उद्या जर तालुक्यातला असते तर मग घरातला पाहिजे, आणि खासदारकी लढायची म्हणल्यानंतर जिल्ह्यातला उमेदवार आहे. जरी त्यांचं मतदान तिकडं त्यांचा विधानसभा मतदारसंघ जालन्यात असला तरी ते तर याची संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री कोणत्या जिल्ह्याचे आहे ते? संभाजीनगर जिल्ह्याचे. तर ते काही पाकिस्तानचे उमेदवार थोडीच आहे ते का बाहेरचे? आरोप करायला कुठलाही आरोप करता येतो, एक लक्षात घ्या, ज्याला आरोप करायचा तो कुठलाही करायला, त्याच्यामुळे आरोप करायला काही अर्थ नाही त्याला. आणि यांनी पहिली गोष्ट यांच्या कामाच्या बाबतीत बोलावं, मी 20 वर्ष हे कामं केले, या कामाच्या बेसिसवर मला मतदान द्या. हा बाहेरचा आहे, तो काळा आहे, हा गोरा आहे, हा उंच आहे, यांनी 20 वर्षात काय काम केलं किंवा त्यांनी मला समोर विचारलं पाहिजे. मी त्याला सांगतो का माझ्या 23 गावांमध्ये त्यांनी 1 रुपयाचं काम दाखव की या गावामध्ये मी एक काम केलेलं आहे. कारण मी सतत 10 वर्ष मी जिल्हा परिषद मेंबर आहे. जर माझ्या मतदारसंघात मी त्या पक्षाचा जिल्हा परिषद मेंबर असताना 1 रुपयाचं काम नाही केलं आणि आता परत उभं राहायचं काही गोष्टी करायच्या निरर्थक, हा तर त्यांनी विकासाच्या बाबतीत बोलावं, हे बाकीचे सगळे विषय सोडून द्यावं. मी 20 वर्षात हे कामं जिल्ह्याचे, संभाजीनगर जिल्ह्याचे हे कामं मी केले, याच्यावर बोलायचं त्यांनी.
बरं, अशी इथे देखील चर्चा सुरू आहे की चंद्रकांत खैरे यांच्यावर ग्रामीण भागातील जे ओबीसी समाज आहे हा प्रचंड नाराज आहेत, का असं चित्र निर्माण होत आहे?
साहेब, ओबीसी बा इथं काय होतं, ज्यावेळेस आपण कमी पडतो ना त्यावेळेस आपण पक्ष जातीच्या याच्या गोष्टी करतो. यांचं कामच नाही. नाराज लोकांनी यांना लोकप्रतिनिधी कशासाठी निवडून दिलं का यांनी कामं करावं. सतत तुम्ही फक्त धर्माचा जातीचा आधार घेऊन निवडून यायचं आणि कामं करायचे नाही. गळ्यात रुद्राक्ष, हातात रुद्राक्ष आणि वर्तणूक एक सोयीची नाही. त्यांनी काय बोलायचं, आमच्या आमदारावर ते आरोप करतात, याच्यावर खैरे भुमरे साहेबावर आरोप करतात. आरोप करायच्या ऐवजी त्यांनी मी काय काम केलं या विषयावर बोलले पाहिजे. ते त्या विषयावर बोलत नाही. ते त्या विषयावर बोलता का ते कधी? ते फक्त दुसरे, हा बाहेरचा आहे, आतला हे बाहेरचा आहे. हा? हे बी संभाजीनगरला राहतात, ते बी इथंच राहतात. भुमरे साहेब बी राहायला इथंच आहे, जरी प्रतिनिधित्व पैठणचं करतात पण ते राहायला शिवाजीनगरलाच आहे ना. हा, त्याच्या
बाळासाहेब ठाकरेंनी आयुष्यभर काँग्रेसला विरोध केला, त्यांच्या विचारांना विरोध केला, मात्र या लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला चंद्रकांत खैरे यांच्या रॅलीमध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी दिसत आहेत.
तर त्याचं कारण आहे ना साहेब, कारण त्यांच्याकडे शिवसेनेचे जे विचार, बाळासाहेबांचे विचाराचे शिवसैनिक यांच्याकडे राहिलेच नाही आणि यांची वर आघाडी असल्यामुळे ते सगळे पक्षाचे त्याला त्यांच्या त्यांच्या रॅलीमध्ये दिसतात. बाकीचे हिंदुत्व जे विचाराचे लोक आहे, कट्टर विचाराचे असतील किंवा बाळासाहेबांचे विचार, ते लोकच नाही त्या रॅलीमध्ये त्यांच्या. आणि आज बी त्यांनी फक्त आमची तुमच्या चॅनलच्या मार्फत हीच मागणी आहे का त्यांनी त्याचे कामं सांगा, 20 वर्ष मी हे हे कामं केले, बाकीचं त्यांनी वैयक्तिक कोणाचं बोलायचं हा अधिकार त्यांना नाही, कारण त्यांचं चारित्र्य काय सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे. कामाच्या बाबतीत बोलावं त्यांनी.
अशा विविध प्रतिक्रिया या ठिकाणावर आपल्याला कार्यकर्त्याकडून दिसत आहेत. ग्रामीण भागातून लोक आलेले आहेत, विविध ठिकाणाहून लोक आलेले आहेत. खरी गद्दारी कोणी केलेली आहे त्याचं स्पष्टीकरण देखील कार्यकर्त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. मात्र मोठ्या प्रमाणामध्ये संदीपान भुमरे हे निवडून येतील असा विश्वास देखील या कार्यकर्त्यांना आहे. कॅमेरामॅन परम पटेल सोबत मी निर्घोष त्रिभुवन, NRT news, Chhatrapati Sambhajinagar.